Audio Jungle.
Mahesh Shedde बोलतोय सावधान शक्ती न्यूजतर्फे. या साईडला खूप अ, भंगार वगैरे अडचण वगैरे आहे. इथं प- प्रदूषण भरपूर घाण वगैरे आहे. महिलांना येण्याजाण्याचा प्रॉब्लेम होतो आहे. लहान मुलं शाळेची त्यांना फार अडचण होतो या साईडला. अनलिगली धंदे चालू आहे इथे आणि खूप खूप काही अनलिगली चालू आहे. भंगारवाले पाणी मिळवणे वगैरे, पाणी पाणी गोळा करणं वगैरे आणि इतर गोष्टी भरपूर काही अनलिगली चालू आहे. इथे रस्त्याची नासधूस झालेली आहे. रस्ते न झाल्यामुळे प्रदूषण होत आहे. प्रदूषण धूळ जी उडत आहे त्या उदळ त्या उदळ उडल्यामुळे धूळ उडल्यामुळे फार त्रास होत आहे इतरांना. ती धूळ उडते पा तुम्ही बघू शकता मा मागच्या साईडला जी गाडी गेली आता ती गाडी धूळ उडल्यामुळे जे प्र लोक हे प्रवासी येतात त्यांना खूप त्रास होत आहे धुळीमुळे. खूप अडचणी येतात इथे. इथे खूप बेकायदेशीर धंदे खूप चालू आहेत.
अ, प- आपल्या मरोली गावाच्या चर्चमध्ये इथे एक छोटासा चर्च आहे, त्याच्या बाजूला कचरकुंडी आहे. कचरकुंडीमधला कचरा आणि फायर ब्रिगेड येणं जाणं लई प्रॉब्लेम येईल. आगीचा काय भरोसा नाही, आगीचा काही भरोसा नाही. आगीचा आग कुठं बी लागू शकते, कुठं बी लागू. उन्हाळ्यात आता आग लागणार, वायरिंग शॉर्ट होणार. हे गावाची जागा आहे, त्याला अडीअडचण करून ह्याला कोणी अनलिगल बांधकाम न केले. पाठीमागं बघू शकतात माझ्या की पाठीमागं किती कचरा लागला आहे, किती काय लागलं आहे. बी एम सीने जे रोलर वगैरे टाकलेले बोरिंगचे ते सगळे इथं पडलेले आहे. त्याच्याने वाहतूकमध्ये अडचण, रोडमध्ये अडचण, मच्छरमध्ये अडचण, हर स्वच्छ अभियानला अडचण आलं आहे. त्याची जबाबदारी कोण? बी एम सी. आणि बी एम सी दाखवायला पाहिजे की बी एम सी काय करू शकते. अनलिगल बांधकामाचे गावठण गावा जाग्यामध्ये म्हणतात पलाट माझा आहे आणि आम्हाला धमक्या वगैरे देतात. हां, पाण्याचे टँकरवाले आम्हाला धमक्या देतात, आमच्या पलाटमध्ये कशाला आले, इथं का न्यूज बनवू शकतो, आम्हाला न्यूज बनवायचा हक्क आहे. मला मला कंप्लेंट आली की लहान लहान लेकरं येतात, ब्रिजवरनं क्रॉस करतात. एक कलेक्टर कॉलनीला बाजूला शाळा आहे, ती शाळा बघू शकतात, अंधो भैरव की शाळा आहे, मुलांची लहान मुलांची शाळा आहे, बालक लोकांची. मरोली चर्चमधला गावातला रस्ता आहे छोटासा, वाहतूक जाणार आहे. हा रस्ता बी कव्हरेज झाला आहे. अनलिगल बांधकाम मनपा आयुक्त बघा लागेल. इथं काही काही वि विचित्र असे घरं बांधले, त्या घरामध्ये तर काहीच नाही, गोरगरीब राहतात. मात्र हे बघा अनलिगल बांधकाम.
आणि गलटे चर्च. आणि रस्ते बघा आता इथं बिचारा बाईकवाला जातो, कसं जातो, काय जातो, त्यांचा काय.